नमस्कार मंडळी, एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक सगळ्यांचं स्वागत आहे. खूप दिवसांना आमचा व्हिडिओ तुमच्या भेटीला येत आहे. दक्षू, जरा शांत बस. आमच्या दक्ष बघा केवढा मोठा झालंय. मी आता 6 महिने झालं व्हिडिओ टाकत नाही आहे. आता व्हिडिओ मी आजपासून सुरू करणार आहे. दीपाली म्हणाले की लई दिवसांना आपण व्हिडिओ बनवत आहे आता. तर सगळेजण आमचा व्हिडिओ बघायला विसरू नका. आम्ही आता गावाकडं आहे. मुंबईवरनं येऊन आता 2-4 महिने झालं. दीपू बसलेले आहेत खाली. आता पुढचं सगळे व्हिडिओ आम्ही सांगणार आहे. एवढे दिवस 6 महिने का लागला, आता पुढं आम्ही सांगणार आहे. तर आमचे जेवढं फॅमिली मेंबर्स आहेत सगळेजण लक्ष द्या आणि आमचा व्हिडिओ सगळेजण बघायचं. आमचं दक्षू बघा काय करत आहे. हाय म्हण सगळ्यांना. Hello, hi friends, hi friends. तो आता शाळेला जात नाही. आता थोडंसं तो गाढव झालेला आहे. बघू शकता, गाढवचा प्राणी ही इथं आहे. बघू शकता ही गाढव. होय, हसतंय गाढव. आमच्या घरातलं गाढव हसत असतंय, आहे का नाही मांजराचं पिल्लू? बोल की रे तुरा, बोल.
होय.
ए वांग्या, बोल. आमचा वांग्या बोलत नाही, तर आम्हीच बोलणार आहे. दीपू खाली बसल्या. हाय म्हणू शकतीस काय? हाय फ्रेंड, असंच कोपऱ्यात ना हाय बोलणार आहे दीपू. तर मी पण हाय बोलत आहे. Hello friends, hi friends. बोला, बोला की एक शब्द बोला.
Hi friends.
बघ, आता लहान असताना छान बोलत होतास, आता काय झालंय? बोलायचं सगळ्यांसोबत. बोलणार ना? बाय बाय कर सगळ्यांना.
Bye bye.
See you.
See you.
Bye bye.
Bye bye.